नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्रामध्ये कायम निरोगी राहण्यासाठी ऋतुचर्या म्हणजेच ऋतू वातावरणामध्ये बदल झाला की त्या बदललेल्या वातावरणाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये म्हणून आपल्या आहारामध्ये काही विशिष्ट बदल करणं गरजेचं असतं. जसं की आता हिवाळा म्हणजेच हेमंत आणि शिशिर ऋतू, बाहेरची हवा ही प्रचंड थंड कोरडी झालेली असते, त्यामुळेच आपल्या शरीरातील वात आणि कफदोष वाढतात. परिणामतः स्नायूंची, सांध्यांची दुखणी, ते आखडतात, मसल क्रॅम्प्स, बधिरपणा येतो, आतड्यांना कोरडेपणा आल्यामुळे पोट नीट साफ होत नाही, मलाचे खडे तयार होतात, सर्दी, कफ, सायनस, नाक ब्लॉक होणं अशा तक्रारी होत असतात. त्वचा, केसांना सुद्धा कोरडेपणा येतो, त्यामुळे ते निस्तेज दिसतात. तर या सर्व तक्रारींपासून दूर राहण्यासाठी, तसंच हिवाळ्यामध्ये भूकही प्रचंड लागते आणि त्यामुळेच मग वजन वाढतं, तर ते वाढू नये, इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवण्यासाठी अगदी लहानांपासून घरातील सर्वच व्यक्तींनी आवर्जून घ्यावेत असे 6 पदार्थ जे की आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध आहेत, तर ते कोणते आणि कसे खायचे याचीच माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून 100% तुम्हाला या माहितीचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर हिवाळ्यामध्ये वातदोष वाढलेला असतो, जो की वृक्ष कोरड्या गुणाचा असतो, तर त्याला बॅलन्स करण्यासाठी स्निग्ध गुण आणि कफदोष जो की थंड गुणाचा असतो त्याला बॅलन्स करण्यासाठी उष्ण गरम गुणाचे पदार्थ घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजेच तेल. खरं तर तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, कारण कधीही तुम्ही डॉक्टरांकडे गेलात की तेल कमी खा असा सल्ला दिला जातो, किंवा काही जण मनानेच की कोलेस्टेरॉल वाढतंय, वजन वाढतंय म्हणून आहारातलं तेल तूप पूर्णच बंद करून टाकतात. पण शरीरातला जो वाढलेला वात आहे, थंडीमध्ये असेल किंवा 40-50 नंतर तर वात हा साहजिकच वाढतो आणि पूर्ण वर्षभरच त्यांना असे त्रास जाणवत असतात. तर ह्या वाताला, ह्या कोरडेपणाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, आपल्या आतड्यांना सुद्धा पचन नीट होण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, अन्न हे आतड्यातून पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी, आपल्या सांध्यांच्या हालचाली म्हणजे दोन हाडं जिथं एकत्र येतात तर ती व्यवस्थित व्हावी, त्याची झीज होऊ नये म्हणून तिथे वंगणाची आवश्यकता असते. आणि हे जे वंगण आहे हे मिळतं आपल्या आहारातील तेल आणि तुपात. थंडीमध्ये तर आवर्जून तेल घ्यायलाच पाहिजे, म्हणजे इतर ऋतूंमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये, आणि थंडीत त्याचं प्रमाण अजून थोडंसं वाढवा. म्हणजे मी अजिबात असं म्हणणार नाही की रोज तुम्ही तळलेले पदार्थ खा, पण हा जर का तुम्हाला पचत असतील, आवडत असतील, वजन फार जास्त नसेल तर त्याचा आस्वाद थंडीच्या दिवसामध्ये या तळलेल्या पदार्थांचा सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊ शकता, पण कधीतरी. आणि रोजच्या रोज काय करायचं आहे तर ते 2 चमचे कच्चं तेल पोटामध्ये गेलं पाहिजे. मग ते पारंपरिक जसं आपण तीळ, जवस, शेंगदाण्याच्या वगैरे लसूण घालून चटण्या करायचो, तर तशा चटण्या बनवून ठेवा आणि दुपारच्या जेवणामध्ये त्यावर कच्चं तेल टाकून घेऊ शकता. ते पोटामध्ये गेलंच पाहिजे. पण एक महत्त्वाची गोष्ट, इथे रिफाईन ऑइल किंवा पाम तेल अजिबात वापरायचं नाही. तर शुद्ध लाकडी घाण्याचं जे तेल आहे, कुठलंही तुमच्या भागामध्ये जे वापरलं जातं, शेंगदाणा, सूर्यफूल, करडई, तर तेच वापरायचं आहे. वापराने तुम्हाला हे सर्व फायदे मिळणार आहेत. रिफाईन तेल जर का तुम्ही वापरत असाल, तुमचं कोलेस्टेरॉल वाढून नसांमध्ये ब्लॉकेज, हार्ट अटॅकचा धोका वाढणं, कॅन्सरचा धोका वाढणं असा त्रास होऊ शकतो. अगदीच तुम्हाला घाण्याचं तेल नाही मिळालं तर तुम्ही फिल्टर्ड ऑइल जे पॅकिंगमध्ये मिळतं ते थोडंसं कमी प्रोसेस केलेलं असतं, ते सुद्धा वापरू शकता. दुसरं म्हणजेच तूप, एकतर देशी गाईचं किंवा मग घरी विरजण टाकून जे बनवलेलं असतं तर ते साजूक तूप घ्या. त्याच्याने वजन, कोलेस्टेरॉल अजिबात वाढणार नाही. हिवाळ्यामध्ये तर सर्वांच्याच आहारामध्ये रोज 1 ते 2 चमचे हवं. ते आरोग्य आणि सौंदर्यासाठी सुद्धा अगदी संजीवनी बुटीसारखं काम करतं. कुठल्याही प्रकारे म्हणजे तुम्ही पोळी, भात किंवा त्याचे लाडू वगैरे ड्रायफ्रुट्सचे बनवतो तर ते तळताना तूप वापरलं जातं. तर अशा कुठल्याही पद्धतीने दुधामध्ये मिक्स करून रोज 1 ते 2 चमचे तूप हे पोटामध्ये गेलंच पाहिजे. त्याच्याने आतड्यांना मऊपणा येतो, पोट साफ व्हायला मदत होते, तसंच त्वचा, केस हे सुद्धा आपले चांगले मऊ राहतात. रात्री झोपताना हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर का तुम्ही 1 कपभर गरम दूध, त्यामध्ये 1 चमचाभर देशी गाईचं किंवा साजूक तूप आणि पाव चमचा सुंठ पावडर, जी पाचक आहे, मलभेदन करणारी आहे, कफ कमी करणारी आहे, ती जर का घेतली तर सकाळी पोट साफ व्हायला सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होते. तिसरं म्हणजेच तेल निघणाऱ्या बिया, ज्या की स्निग्ध आणि उष्ण अशा दोन्ही गुणांच्या आहेत. त्यामध्ये मग तीळ, जवस, शेंगदाणे, बदाम, सूर्यफुलाच्या बिया, तर यामध्ये सुद्धा विशेष करून तीळ हे यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं. तसंच वात कमी करण्यासाठी, हाडांची झीज भरून काढण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त सांगितलेले आहेत. फक्त कुठल्याही बिया तुम्ही सेवन करत असाल तर त्या एकतर भाजून किंवा मग भिजवूनच खाल्ल्या पाहिजेत, म्हणजे मग त्या पचायला हलक्या जातात, बाधत नाहीत. आणि तीळ तर म्हणजे फक्त संक्रांतीलाच नाही तर पूर्ण थंडीमध्ये आपण तीळ जे आहे ते छान असे खरपूस भाजून घ्या. देशी गावरान तीळ असतील तर म्हणजे तेच वापरावे, त्याच्यामध्ये सर्व पोषक घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, तर ते भाजून ठेवा. दुपारच्या वेळेला जेवणा अगोदर तासभर साधारण 2-3 चमचे तीळ आणि त्यामध्ये तेवढाच गूळ मिक्स करून व्यवस्थितपणे चावून खा. चावून खाल्ल्यामुळे लाळ त्यात चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि त्यातून भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, जो आतड्यांना सुद्धा मऊपणा जो आहे तो त्याच्यामुळे मिळेल. तर हा प्रयोग तुम्ही पूर्ण हिवाळ्यामध्ये जर का केला तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळेल. चौथं म्हणजेच ड्रायफ्रुट्स, जो सुकामेवा आहे, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर, खजूर, खारीक, मनुके, तर हे जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे तर यामध्ये स्निग्ध आणि उष्ण असे दोन्ही गुण असतात, जे की वात आणि कफाला तर मॅनेज करतातच, त्यासोबतच शरीराला आवश्यक असा उष्मा, एनर्जी जी थंडीमध्ये खूप गरजेची असते ते मिळतं. प्रोटीन्स भरपूर असतात, गुड फॅट्स, विटॅमिन्स, मिनरल्स हे सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये असतं. तर रात्रभर भिजवून तुम्ही रोज 4 बदाम, 2 अंजीर, 2 काजू, अक्रोड असं भिजवून सकाळी उपाशी पोटी ते व्यवस्थितपणे चावून खा किंवा मग तुपामध्ये भाजून त्याचे लाडू बनवून ठेवा आणि रोज एक जो लाडू आहे तो सकाळच्या वेळेला आवर्जून आहारामध्ये. पाचवं म्हणजेच मसाल्याचे पदार्थ, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, मोहरी, आलं, लसूण, सुंठ, तर हे सर्व उष्ण गुणधर्माचे आहेत आणि याच्यामुळे पचन आपलं चांगलं होतं, वात कफ दोष कमी होतात, त्यामुळे सर्दी कफाची समस्या किंवा सांध्यांची दुख, वजन नियंत्रणामध्ये राहायला, कारण हे फॅट बर्न करायला मदत करतं. तर या सर्व तक्रारींसाठी जे काही आपण पदार्थ बनवतोय तर त्याच्या फोडणीमध्ये यांचा आवर्जून वापर करा. आणि शेवटचं तरीही अतिशय महत्त्वाचं ते म्हणजेच बाजरी. संक्रांती भोगीला फक्त आपण ती घरामध्ये आणतो आणि तेवढ्यापुरतीच खाल्ली जाते, पण बाजरी हे आपल्या महाराष्ट्रातलं तर अतिशय पारंपरिक असं धान्य आहे, जी पचायला हलकी आहे, शुगर, कोलेस्टेरॉल, वजन कमी करण्यासाठी मदत करते, ग्लुटन फ्री आहे, त्यामुळे पचायला सुद्धा ती अतिशय हलकी जाते. शुगर पेशंट, वाताचे पेशंट्स, विशेषतः आमवात जर का असेल तर अशांनी तर आवर्जून बाजरीची भाकरी हिवाळ्यामध्ये तर घेतलीच पाहिजे. फक्त ती थोडीशी कोरडी असते, त्यामुळे बाजरीच्या भाकरीमध्ये थोडासा लसूण कुटून त्यामध्ये तीळ भरपूर ॲड करा, तसंच वरून थोडंसं तूप किंवा आमवाताच्या पेशंटनी एरंडाचं तेल लावून भाकरीचं सेवन करावं असं वर्णन आलेलं आहे. सोबतच दही सुद्धा हे उष्ण, दधी उष्णम वातजित, गरम गुणाचं आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाण्यापेक्षा ते थंडीमध्येच दुपारच्या वेळेला रोज 1 ते 2 चमचे असं खाण्यामध्ये घ्या. त्यासोबतच या दिवसामध्ये भरपूर येणारा आवळा, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, तर त्वचा, केसांसाठी, इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवण्यासाठी सुद्धा ते खूप उपयुक्त आहे. तर च्यवनप्राश सुद्धा या थंडीच्या दिवसामध्ये सकाळी उपाशी पोटी तुम्ही घेऊ शकता. भरपूर प्रमाणामध्ये पालेभाज्या, मेथी, करडई असेल किंवा अजून गाजर, बीट, जे काही संत्री असेल, तर या सीझनमध्ये भरपूर अशा पालेभाज्या, सर्व भाज्या, फळं जी काही येत आहेत तर त्याचं सुद्धा आहारामध्ये तुम्ही आवर्जून समावेश करा. पूर्ण जी थंडी आहे तुमची अगदी म्हणजे हेल्दी जाईल आणि त्यानंतर सुद्धा तुमचं आरोग्य हे उत्तमच राहील. आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, कारण सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. आणि अजून असे जर का आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.